नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. वारजे ट्रॅफिक विभाग यांची अवैध वाहतूक. वारजे ब्रिज खालून उत्तमनगर शिवणीकडे जाणाऱ्या रस्त्यावर व वारजे कात्रज व वारजे चांदणी चौक व वारजेकडून कर्वेनगर कोथरूडला जाणाऱ्या रोडवर अवैध वाहतुकीचा सुळसुळाट झालेला आहे. सिक्स सीटर रिक्षा वारजे ब्रिजखाली कुठेही कशाही लावलेल्या असतात, त्यामुळे वारजे ब्रिजला सिग्नलला खूप ट्रॅफिक जाम होते. यांच्याकडे ट्रॅफिक विभागाचे कर्मचारी यांना ट्रॅफिक पोलीस यांना बघून न बघितल्यासारखे करतात, पण हेच ट्रॅफिक विभागाचे कर्मचारी टू व्हीलरवाल्यांना बघितलं की ॲक्शन मोडमध्ये येतात. ट्रॅफिक विभागाच्या पोलीस कर्मचाऱ्याला विचारल्यास सरळ सांगतात की पेड पावत्या करायला अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे. मग या अधिकाऱ्यांना अवैध वाहतूक दिसत नाही का? फक्त टू व्हीलरवाल्यांच्या पावत्या करायला सांगितलेलं आहे का? म्हणजेच या वडाप करणाऱ्या अवैध वाहतुकीला ट्रॅफिकवाल्यांचा आशीर्वाद नसेल का, असा एक प्रश्न मनात येतो. पोलीस डिपार्टमेंटचे वाहतूक विभागाला पेड पावत्या करण्यास सांगतात म्हणजेच काय, असा देखील एक प्रश्न भरतो. सर्वसामान्य टू व्हीलरवाला बिगर कामाचे कधी खास निव्वळ फिरण्यासाठी टू व्हीलर काढत नाही, कारण महागाई एवढी आहे की टू व्हीलर काढायची म्हणजे शंभर रुपये पेट्रोलचे जाणार आणि त्यातच ट्रॅफिक पोलीसचे टेन्शन, कुठे पकडतात, किती पावती करतात. पण या ट्रॅफिक विभाग पोलिसांना ज्या गाड्यांवर चार पैसे कमवतात आणि गाड्या कुठेही कशाही लावतात, बिनधास्तपणे अवैध वाहतूक करतात, अशा वाहनांवर मात्र ट्रॅफिक विभागाचे कर्मचारी किंवा सिनियर ऑफिसर कारवाई करत नाहीत. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.